नमस्कार, मी गंगोत्री चेतन केंद्रे, प्राध्यापक DN केंद्रे यांची नात व चेतन केंद्रे यांची मुलगी. आज आपल्या फुले प्राथमिक विद्यालय कंधार येथील शिक्षक माझा सत्कार करण्यासाठी इथे घरी आलेले आहेत. MBBSसाठी NKP Salve Nagpur येथे निवड झालेली आहे माझी आणि आता पुढे 5 वर्ष MBBSचा प्रवास करायचा आहे. तो मी नक्कीच कन्सिस्टंटली आणि विथ हार्डवर्क, डेडिकेशन नक्कीच करायचा प्रयत्न करेल. माझं मेन ॲम्बिशन गोल पाहायला गेलं लाईफमध्ये तर ते IAS बनायचं आहे आणि ते मी डेफिनेटली परस्यू करूनच राहील. माझा गोल मी अचीव करूनच राहील. आणि सर्वांना thank you ज्यांनी कोणी मला सत्कार वगैरे केलेला आहे. तुमच्या ब्लेसिंग सर्वांच्या अशाच राहू द्यात माझ्यावरती. अशात मेन वाटा जर पाहायला गेला तर तो माझा आजी आजोबा, पप्पा, मम्मी आणि टीचर्स.
ओके गंगोत्री, खूप खूप शुभेच्छा. संत गाडगेबाबा शिक्षण संस्था, महात्मा फुले शाळा या सर्व संस्था आणि शाळेसाठी अभिमानाची गोष्ट असणारी गंगोत्री वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून उद्या भविष्यामध्ये IAS होऊन पुन्हा सेवा करण्यासाठी तत्पर होईल याची भरपूर खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.